रेल्वेत अनधिकृत पाणी विक्री, 19,000 बाटल्या जप्त. मिरज, कोल्हापूरसह पुणे विभागात 560 विक्रेत्यांवर कारवाई. SANGLI रेल्वेत बेकायदेशीररित्या व्यवसाय करणाऱ्या फिरत्या विक्रेत्यांशिवाय विरोधात रेल्वे पोलिसांनी मोहीम सुरू केलेली आहे. रेल्वे स्थानके आणि धावत्या गाड्यांमध्ये परवान्याशिवाय व्यवसाय करणाऱ्यांना ताब्यात घेऊन दंडाच्या कारवाई केल्या आहेत. पाण्याच्या 19,000 बाटल्या जप्त करण्यात आल्या. विभागीय व्यवस्थापक इंदू दुबे, अतिरिक्त व्यवस्थापक ब्रिजेश कुमार सिंह यांच्या आदेशानुसार कारवाया करण्यात आल्या आहेत. 27 एप्रिल 2024 पासून सुरू असलेल्या या मोहिमेत पुणे, दौंड, मिरज, सातारा, अहमदनगर, कोपरगाव, बेलापूर आदी प्रमुख स्थानके आणि प्रवासी गाड्यांमध्ये कारवाया झाल्या. अनधिकृत विक्रेत्यांकडून प्रवाशांच्या आरोग्याला धोकादायक अन्नपदार्थ विकले जात असल्याचं तपासणी दरम्यान आढळलेलं आहे. शिजवलेलं अन्न, अनधिकृत ब्रँडचे पॅकिंग केलेलं पिण्याचं पाणी, अस्वच्छ परिस्थितीत पॅक केलेले स्नॅक्स तसेच गाडीमध्ये आणि प्लॅटफॉर्मवर चहा, कॉफीची विक्री होत असल्याचं आढळलं. मोहिमेत 560 अनधिकृत विक्रेत्यांना पकडण्यात आलेलं आहे. त्यापैकी 351 विक्रेत्यांना न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून 3,17,425 रुपये दंडाची रक्कम वसूल करण्यात आलेली आहे. विविध कॅटरिंग स्टॉलची अचानक तपासणी केली असता अनेक दोष आढळले आहेत. या परवानाधारकांना दंड ठोठावण्यात आलेला आहे. कर्मचाऱ्यांनी प्रवाशांशी गैरवर्तन करू नये अशा सूचना देण्यात आल्या. प्लॅटफॉर्मवरील विविध अधिकृत स्टॉलमधून 9 खाद्यपदार्थांचे नमुने गोळा करण्यात आले. त्यांची प्रयोगशाळेत तपासणी करण्यात येणार असून दोष आढळल्यास कारवाई करण्यात येणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.